हाय, नमस्कार. <clears throat> आज ना थोडा वेगळा विषय घेऊन आलेले आहे मी. पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे त्याबद्दल थोडंसं बोलणार आहे मी. पूर्वीची खाण्याची पद्धत पहिली कशी होती आणि आत्ताची खाण्याची पद्धत काय आहे ते थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे. काय पहिलं काय होतं माहिती आहे का, हे नाश्ता बिष्टा असं काय नव्हतं. हे पोहे, शिरा, उपीट, इडली, डोसा, आंबोळी, हे फास्ट फूड काय काय हे काय काय पदार्थ आहेत मला त्यातलं काय माहीत पण नाही बरं का. वडापाव, मिसळ मी खाते, मी खात नाही ह्याच्याबद्दल मी बोलत नाही. ह्याच्याबद्दल मी काय म्हणणं म्हणजे आत्ताचं <clears throat> आणि पहिलं मी काय आहे ते सांगते. तर पहिलं काय होतं माहिती आहे का, पहिलं सकाळी लोकं कामाला जायचं म्हणलं ना, भाकरी भाजी पोटभर खाऊन जायची कामाला, दुपारी डबा पण घेऊन जायचे. हां, आणि पाहिजे तर दुपारी घरी आल्यानंतर व्यवस्थित पोटभरसुद्धा माणसं खायची. 2-3 टाईम माणूस व्यवस्थित जेवत होता म्हणून माणूस तो कणखर होता आणि तब्येत बिब्येत सगळे व्यवस्थित असायची पहिल्या माणसांची. आणि पहिले काय होतं, पौष्टिक खाणं होतं. हे हुलगे होते, नाचणीची भाकरी होती, शाळू होती, बाजरी होती. गहू हे जास्त माणूस खात नव्हतं त्यावेळेस. हां, भाकरी खायची माणसं भरपूर, मग चांगली पौष्टिक खाणं होतं तेव्हा. हे आता हुलगे लोक खात नाहीत. हां, तसलं खात नाहीत लोक. ते आता ते नूडल्स खातील बघा. ते हुलग्याच्या शेंगोळ्या जर खाल्लं तर माणूस अरे तुमच्या मटणाला आग लागला लावा याच्यापेक्षा त्या हुलग्याच्या शेंगोळ्या एक नंबर. तुम्हाला सांगते, त्याचं मोडं केलं तर एकदम पौष्टिक, त्याचं पिठलं केलं तर त्याच्यापेक्षा पौष्टिक ते. परत उडीद, उडदाचे पण पदार्थ एकच नंबर. हां, उडदाचं घुटं करा, उडदाचं बेसन करा, एकच नंबर. आता ते बघायला नाही, आत्ताच्या पोरांना सांगायचं म्हणलं ना ते दाखवायला सुद्धा नाहीत. हां, हुलगे काय हे आत्ता कुणाला माहीतसुद्धा नाहीत आणि नाचणी म्हणजे काय ते सुद्धा माहीत नाही. तर नाचण्याची आंबील करतात लोक, भरपूर पदार्थ. तर ही झाली जुनी पद्धत. आणि आता नवीन पद्धत काय आले, त्या गांडुळांसारखं ते नूडल करा आणि ते खावा. अरे काय खाताय रे बाबा, काय खाताय खरंच.
हे सगळं ते बाहेरच्या देशात आलं आहे, पण आपली लोकं लईच जिभीचं चोचलं आपल्या लोकांचं. काय पण खायचं. ते गोबी मंचुरियन आता आमच्यात केलं म्हणलं मी खाल्लं. तुम्ही मला म्हणजे आता करतेच म्हणलं खायला पाहिजेलच, असं काय म्हणू नका की तुम्ही पण खाताय मग का आम्ही खाल्लं म्हणून काय झालं. हे मी चुकीचं कुणाला काय म्हणत नाही, चुकीचं नाही म्हणत, पण भाजी भाकरी, भाजी चपाती, आमटी भात आणि पौष्टिक जेवण हे खाल्लंच पाहिजे, तरच माणूस चांगला राहणार. आणि त्याच्यात काय झालेलं आहे, ही खतं आलेली आहेत ना कुठली कुठली, त्या खतांमुळं माणूस जास्त आजारी पडायला लागला. कारण काय व्हायचं, 15 दिवसात किंवा महिन्यामध्ये जी भाजी पहिली येत होती का नाही, ती आता 4 दिवसामध्ये भाजी मोठीच्या मोठी विकायला येते भाजी, असं झालेलं आहे त्या खतामुळं. पहिलं फक्त शेणखत लोक वापरत होते, आता तसं राहिलेलं नाही. आता का नाही युरिया, सुफला, कुठली कुठली जी खतं आली ना, त्या खतांमुळं दुष्परिणाम जास्त व्हायला लागले आणि त्याच्यामुळं आजार माणसांचे वाढले, असं झालं. म्हणून म्हणते पहिले दिवस होते ना लई भारी दिवस होते पहिले. हां, हे आत्ताचं हे फास्ट फूडचा जमाना आला ना, माणूस कुठं पण गेलं, भूक लागली खाला वडापाव, कुठं गेलं ते डोशाचं दुकान दिसलं खाल्ला डोसा, कुठं गेलं भूक लागली अरे इथं मिसळ आहे खाल्ली मिसळ, 50 रुपये किंवा 60 रुपयेमध्ये मिसळ हे मिळतं मिळतं खायला बरं का, पण ते कधीचं तेल असतं कधीचं नसतं, कुठलं कुठलं तेल वापरतात काय माहिती, पण खातात माणसं. आता मी पण खाते, मला पण हौस आहे, आवड आहे. आणि कुठं आता मला जास्त दिवस जगायचं आहे, आपलं मस्त खायचं मस्त फिरायचं हे आहे. पण मी माझ्या गावाला गेले का नाही, मी आवर्जून गावाकडचे पदार्थ करायला सांगते. मला येत नाही, पण माझी जाऊ आहे ना, माझ्या जावा सगळ्या करतात, शेंगोळ्या करतात माझ्या जाऊबाई. आणि मस्त गावाला गेले की गावाकडच्या पाट्यावरचं मसाला. आणि हां, हे आता उद्याचा व्हिडिओ टाकते जरासा वेगळा मिक्सरबद्दल. आणि पहिलं पाट्यावरचं मसाला वाटायचा, त्याच्यावरचं कालवण लय भारी असतं आमच्या गावाकडं. चुलीवरचं जेवण, कोणाला वाटलं तर चुलीवर करतात, कोणाला वाटलं वाटलं तर गॅसवर. पण आमच्या घरीच अजून पण चूल आहे माझ्या घरी. माझ्या माहेरी आता कसं झालं आहे, जरा बाहेर पडल्यामुळं माहेरी नाही, पण माझ्या सासरी अजून चूल आहे. तुम्हाला मी दाखवलेले आहे माझ्या घरचं सगळं तुम्हाला. तर असं जुनं जरासं थोडंसं नवीन असा हा व्हिडिओ आहे. बस आता इथं स्टॉप करते. आणि माझी व्हिडिओ कशी वाटतेच नाही का ते तेवढं कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडत असले तर लाईक करा, मस्तपैकी कमेंट करा. लाईक करायला तेवढं विसरू नका. हां, तर चला, बाय बाय.